या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे सिद्धी स्किन हेअर कॉस्मेटिक क्लिनिक व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.
SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण येवल्यातून. शासकीय हमी भावाने मका व सोयाबीन खरेदीला प्रारंभ करण्यात आला असून नाशिकचे माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. शासकीय आधारभूत किमती योजनेअंतर्गत येवला तालुका खरेदी विक्री संघाच्या वतीनं मका व सोयाबीन खरेदीचा शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला. या प्रसंगी माजी आमदार मारुतराव पवार, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, नगराध्यक्ष राजेंद्र लोणारी, खरेदी विक्री संघात चेअरमन सुनील देशमुख, मॅनेजर बाबासाहेब जाधव यांच्यासह संचालक मंडळ, अधिकारी, कर्मचारी, स्थानिक प्रतिनिधी तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
बोला.
आज शासकीय आधारभूत किमती योजनेअंतर्गत मका आणि सोयाबीनच्या खरेदीचा भव्य शुभारंभ माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते व माजी आमदार मारुतराव पवार यांच्या हस्ते व माणिकरावजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडला. मक्याचा भाव 2400 रुपये क्विंटल आणि सोयाबीनचा भाव 5320 रुपये याप्रमाणे खरेदीचं उद्दिष्ट आहे. आतापर्यंत 1750 लोकांनी, शेतकऱ्यांनी ऑनलाईन खरेदीचं हे नोंदणी केलेली आहे. 1,18,000 क्विंटल मक्याची आणि सोयाबीन मिळून दोन्हींची खरेदीचं उद्दिष्ट आहे. तर शासनाने थोडीशी आम्हाला गोडाऊन उपलब्ध करून जर दिलं तर जास्तीत जास्त सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ देण्याचा आम्ही सर्व संचालक मंडळ आणि खरेदी विक्री संघाच्याद्वारे प्रयत्न करणार आहोत.
कायनेटिक ग्रीनचे अधिकृत डीलर जगदंबा व्हील्स घेऊन आले आहे भव्य लोन व एक्सचेंज मेळावा. आता सिव्हिल खराब असेल तरी होणार लोन. आपल्या कोणत्याही जुन्या बाईकवर मिळवा 3000 रुपयांचा अतिरिक्त बोनस. सर्व प्रकारचे फायनान्स व कॅश डिस्काउंट देखील उपलब्ध. ऑफर कालावधी 22 डिसेंबर ते 31 डिसेंबरपर्यंत मर्यादित. संपर्क: जगदंबा व्हील्स, कोटमगाव रोड, येवला.